सर्वांना नमस्कार. आज बिरबल सहानी यांचे पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत एम जयराम अडिगा आणि अनुवादन केलं आहे श्री वसंत गणेश काणे. बिरबल सहानी केवळ ज्ञानसाधनेसाठीच जगलेला एक महान शास्त्रज्ञ. आपल्या साधनेसाठी त्याने अनेक अधिकारपदे नाकारली. अलौकिक क्षमता असलेला हा थोर पुरुष अनेक क्षेत्रात चमकला. तो एक असामान्य शिक्षक आणि महामानव होता. बिरबल सहानी. मौलाना अबुल कलाम आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री होते. त्यांनी शिक्षण मंत्रालयातील सचिवपद एका प्रसिद्ध वैज्ञानिकाला देऊ केले. हा वैज्ञानिक जसा कार्यकुशल अधिकारी होता तसाच तो शिक्षणतज्ज्ञही होता. पण त्याने हे पद नाकारले. त्याने शिक्षण मंत्र्यांना कळविले की मी माझे एका जीवन एका वैज्ञानिक संस्थेला वाहिले आहे. कृपा करून मला दुसरी कोणतीही जबाबदारी घेण्याच्या भरीस पाडू नका. शासनातील उच्च पदाविषयी त्याला यत्किंचितही आकर्षण वाटत नव्हते. या वैज्ञानिकाचे नाव आहे बिरबल सहानी. ते जागतिक कीर्तीचे पॅलिओबोटॅनिस्ट म्हणजे वनस्पती जीवाश्मशास्त्रज्ञ होते. तरुणपणीसुद्धा त्यांना अधिकारपदाचे आकर्षण वाटले नाही. त्यांनी स्वतःस विज्ञानाला वाहून घेतले होते. निसर्गाने दडवून ठेवलेली रहस्य उलगडून पाहण्याची त्यांची जिज्ञासा आयुष्यभर तशीच कायम होती. संशोधन आणि विज्ञानाचा प्रसार या दोन्ही बाबतीत त्यांना सारखीच रुची होती. ते लखनौ विद्यापीठात प्राध्यापक होते. त्यांचे सहस्रावधी विद्यार्थी त्यांना अतिशय चाहत असत. त्यांची प्रशंसा करीत असत. ते केवळ एक प्राध्यापकच हो नव्हते तर स्वतःच जणू एक संस्था होते. भारतातील वनस्पती जीवाश्मशास्त्राचा पाया त्यांनी घातला. पॅलिओबॉटनी म्हणजे भूगर्भात अवशेष रूपाने दडून बसलेल्या वनस्पतींचा अभ्यास. हे अवशेष जमिनीतील निरनिराळ्या थरात आणि विशिष्ट प्रकारच्या खडकात आढळून येतात. वनस्पतीशास्त्र आणि भूगर्भशास्त्र या दोन्ही शास्त्रांशी जीवाश्मांच्या अभ्यासाचा फार जवळचा संबंध आहे. पृथ्वीची निर्मिती कशी झाली आणि वनस्पतींमध्ये उत्क्रांती होऊन क्रमाक्रमाने तिचा विकास कसा घडून आला याची माहिती आपल्याला पॅलिओबॉटनी या शास्त्रातील संशोधनातून मिळते. प्राचीन काळी हवामानात कसकसे बदल होत गेले, भूखंड आपल्या जागेवरून कसे सरकले इत्यादी प्रश्नांचे अध्ययन करण्यास पॅलिओबॉटनीमुळे मदत होते. पेट्रोलियम आणि कोळसा कोणत्या ठिकाणी सापडू शकेल ह्याविषयीची माहितीसुद्धा या शास्त्राच्या अध्ययनातून मिळते. बिरबल हे भूगर्भशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र या दोन्ही विषयांचे तज्ज्ञ होते. पॅलिओबॉटनी या विषयाच्या बाबतीत तर जागतिक कीर्तीच्या व्यक्तींमध्ये त्यांची गणना होत असे. त्यांनी लखनौ येथे इन्स्टिट्यूट ऑफ पॅलिओबॉटनी नावाची संस्था स्थापन केली. ती संपूर्ण जगातील एक वैशिष्ट्यपूर्ण संस्था मानली जाते. बिरबलला लहानपणापासून निसर्गाची आवड होती. पर्वतारोहणाचा आणि निरनिराळ्या प्रकारची पाने, शिंपले, दगड गोळा करण्याचा त्याला छंद होता.
आई वडील. बिरबलचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एक्क्याण्णव साली झाला. लाला रुचिराम सहानी आणि श्रीमती ईश्वरदेवी यांचा हा दुसरा मुलगा. आता पाकिस्तानमध्ये असलेल्या शहापूर जिल्ह्यातील भेरा या लहानशा गावी हे कुटुंब राहत असे. रुचिराम यांचे वडील लहानपणीच वारल्यामुळे त्यांना बालपणी बराच त्रास झाला, परंतु कुशाग्र बुद्धीमुळे त्यांनी अनेक शिष्यवृत्ती पटकाविल्या आणि आपले शिक्षण पूर्ण केले. लाहोरच्या सरकारी महाविद्यालयात रसायनशास्त्राचे प्राध्यापक म्हणून त्यांची नेमणूक झाली. रुचिराम सहानी हे देशभक्त आणि समाजसुधारक होते. अर्थशून्य चालीरीतींना त्यांचा विरोध होता. पंजाबातील ब्राह्मो समाज चळवळीचे ते एक नेते होते. ते स्वातंत्र्यसंग्रामात भाग घेत असत, त्यामुळे त्यांच्यावर अनेकदा अटक होण्याचा प्रसंग ओढवला होता, पण प्रत्यक्षात अटक मात्र झाली नव्हती. ब्रिटिश सरकारने त्यांना बहाल केलेले रायबहादूर ही पदवी त्यांनी एकोणीसशे बावीस साली परत केली. तेव्हा सरकारने पेन्शन बंद करण्याची धमकी दिली, पण आपल्या कृत्याचे परिणाम भोगण्यास आपण तयार आहोत एवढेच त्यांनी उत्तर दिले. त्यांची पेन्शन चालू राहिली. Gopalkrishna Gokhale, Motilal Nehru, V S Srinivas Shastri, Sarojini Naidu आणि मदन मोहन मालवीय यांच्यासारखे राष्ट्रीय नेते रुचिराम सहानी यांच्या घरी उतरत. या सर्व वातावरणाचा परिणाम कुटुंबातील मुलांवर झाला. प्रखर देशभक्ती, उदारपणा आणि निर्भीडपणा हे गुण बिरबलाच्या अंगी बाणले. बिरबलची आई ईश्वरदेवी ही एक धार्मिक स्त्री होती. आपल्या मुलांना उत्तम शिक्षण मिळाले पाहिजे यावर तिचा कटाक्ष होता. त्यानुसार पाचही मुलांचे शिक्षण युरोपातील विद्यापीठात झाले. मुलींच्या शिक्षणाचीही आबाळ झाली नाही. पंजाब विद्यापीठातून पदवी घेऊन बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या मुलींचा समावेश होता. बिरबलला आपल्या मातापित्यांबद्दल खूप आदर होता. विद्यार्थी जीवन. साहसी वृत्ती आणि खट्याळपणाची आवड याबरोबरच नेतृत्व गुणसुद्धा बिरबलमध्ये लहानपणापासूनच होते. मुले त्याला निपक्षपाती मानत. त्यामुळे पुस्तक किंवा पेन्सिल कुणाची, दिव्याचे बटन आज कुणी बंद करायचे यासारख्या विवादांचा निर्णय मागण्यासाठी बिरबलची भावंडे त्याच्याकडेच येत. बिरबल चौदा वर्षाचा असताना सहानी कुटुंब उन्हाळ्यात रावळपिंडी जिल्ह्यातील मुरे या थंड हवेच्या ठिकाणी राहण्यास गेले. एके दिवशी भल्या पहाटे बिरबलने आपला भाऊ आणि बहीण यांना सोबत घेऊन काही हातरुमाल आणि टिनाची दोन रिकामी डबकी घेतली व कुणालाही काहीही न सांगता गावाबाहेरील दरीकडे कूच केले. खाचखळगे पार करीत ते एका नदीकाठी पोहोचले आणि त्यांनी खेकडे पकडण्यास सुरुवात केली. खेकड्यांचा पाठलाग करण्यात सर्वजण इतके दंग झाले की वेळेचे भान कुणालाच राहिले नाही. परतीचा प्रवास सुरू झाला तेव्हा अंधार पडायला लागला होता. खडकांवर चढणे जिकिरीचे होऊ लागले. इकडे आई-वडिलांना काळजी वाटू लागली. हातात कंदील घेऊन नोकर मंडळी मुलांच्या शोधात निघाली, परंतु दरीच्या दिशेने हे मुले गेली असतील अशी कल्पना कुणाच्याही मनात आली नाही.
मुले घरी पोहोचली तेव्हा खूपच अंधार पडलेला होता. दिवसभराच्या भटकंतीमुळे तिघेही फार थकून गेले होते. भुकाही सपाटून लागल्या होत्या आणि पावलांमधून रक्त ठिपकत होते. परंतु तुकडीचा नेता बिरबल अगदी शांत होता. वडिलांसमोर सुनावणी झाली. त्यांनी दरडावून विचारले, कुणालाही न सांगता आणि तेही आपल्या लहान भावंडांना घेऊन तू का निघून गेलास? खेकडे पकडायला, बिरबलने शांतपणे उत्तर दिले. काय खेकडे? वडिलांच्या संतापाला पारावार उरला नाही, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरले आणि ते एक शब्दही बोलले नाहीत, कारण त्यांना स्वतःला सुद्धा साहचा साहसाची आवड होती. या दरीपेक्षा सुद्धा बिकट जागी ते स्वतः आपल्या मुलांना अनेकदा घेऊन गेले होते. एकोणीसशे आठ सालच्या सप्टेंबर महिन्यात तिबेटजवळील कोटगड येथे बिरबल आपल्या वडिलांबरोबर गेला असताना त्यांची भेट स्वीडनमधील विख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर स्वेन हेडिन यांच्याशी झाली. आपले तिबेटमधील संशोधन कार्य आटोपून ते परत निघाले होते. त्यानंतर अनेक वर्षांनी बिरबल स्वतः एक विख्यात शास्त्रज्ञ झाले. स्वीडनमधील रॉयल अकॅडमी ऑफ सायन्सेस या संस्थेने त्यांचा गौरव केला. निमंत्रितांमध्ये वयोवृद्ध डॉक्टर स्वेन स्वीड हेडन उपस्थित होते. आपल्या अडतीस वर्षांपूर्वी झालेल्या भेटीची आठवण बिरबल सहानी यांनी डॉक्टर स्वेन हेडिन यांना करून दिली तेव्हा त्यांना अतिशय आनंद झाला. बिरबल यांनी एकोणीसशे अकरा साली आपल्या वडिलांबरोबर केलेली झोजिला खिंडीची सफर संस्मरणीय आणि रोमांचकारी ठरली. दोरखंडापासून तयार केलेले विशेष प्रकारचे जोडे घालून त्यांनी मो माचोई ही हिमनदी पार केली. यावेळी त्यांना बर्फात कोरलेली एक घोड्यासारखी आकृती दिसली. तो खरोखरच एक घोडा होता. शेकडो वर्षापूर्वी बर्फात गारठून मेल्यानंतर तो तसाच गाडला गेला होता. पुढे त्यांना एक खोल दरी आढळली. त्याच ठिकाणी बिरबल यांना लाल रंगाचे रेड स्नो या नावाची क्वचितच सापडणारी शैवाल प्रकारची वनस्पती आढळली. त्याच वर्षी उच्च अभ्यासासाठी इंग्लंडला गेले असताना बिरबल यांनी रेड स्नोचा नमुना आपल्याबरोबर नेला होता. केम्ब्रिज येथे वि विख्यात पॉलिओबॉटनिस्ट प्राध्यापक ए सी सेवर्ड यांनी ह्या नमुन्याचे निरीक्षण करून बिरबल सहानींचे कौतुक केले. बिरबल केवळ बुद्धिमानच नव्हते तर कष्टाळूसुद्धा होते. विज्ञानाइतकीच त्यांना भाषेच्या अध्ययनाचीही आवड होती. पंजाब विद्यापीठाच्या शालांत परीक्षेत ते संस्कृत विषयात पहिले आले. पुढे पुढे तर त्यांना संस्कृत विषयात विशेष गोडी निर्माण झाली होती. त्यांनी जर्मन, फ्रेंच आणि पर्शियन भाषेचा सुद्धा अभ्यास केला होता. लाहोरच्या सरकारी कॉलेजमध्ये त्यांनी आपले महाविद्यालयीन शिक्षण घेतले. इथेच त्यांचे वडील रसायनशास्त्राचे प्राध्यापक होते. इंटर सायन्सच्या परीक्षेत ते विज्ञान विषयात पहिले आले. श्री शिवराम कश्यप हे वनस्पतीशास्त्राचे प्राध्यापक होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिरबल यांना वनस्पतीशास्त्र विशेष आवडू लागले.
हिमालयाच्या आसपास उगवणाऱ्या वनस्पतींबाबत श्री कश्यप तज्ज्ञ मानले जात. बिरबल स्वतः हिमालयात अनेकदा मोहिमांवर जात. सोबतीला वनस्पतिशास्त्रातील अधिकृत ग्रंथ असत. विद्यार्थी दशेतच त्यांनी हिमालयातील अनेक वनस्पती गोळा केल्या होत्या. बिरबलसाठी नवीन प्रश्नपत्रिका. बिरबल बी एस सीच्या परीक्षेला होते तेव्हाची गोष्ट. वनस्पतिशास्त्राची प्रश्नपत्रिका अतिशय सोपी निघाली. बिरबल यांनी आपली उत्तरपत्रिका काहीही न लिहिता तशीच परत केली आणि ते घरी परतले. त्यांनी वडिलांना सांगितले की गेल्या वर्षीची प्रश्नपत्रिका जशीच्या तशी यावर्षी देण्यात आली होती. अशा प्रश्नपत्रिकेमुळे काहींचा उगीचच लाभ होईल तर दुसऱ्या काहींचे विनाकारणच नुकसान होईल. विद्यार्थ्यांच्या ज्ञानाची चाचणी घेण्याची ही काही योग्य पद्धती नव्हे. बिरबल यांच्या वडिलांना काय करावे ते कळेना. त्यांना वाटले की बिरबलचे हे साहस त्याला अतिशय महाग पडेल आणि त्याचे एक मोलाचे वर्ष विनाकारणच वाया जाईल. परंतु हे प्रकरण विद्यापीठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गेले तेव्हा त्यांनी गेल्या वर्षीची प्रश्नपत्रिका जशीच्या तशी दुसऱ्या वर्षी देण्याची पद्धती अयोग्य ठरविली आणि बिरबल सहानी यांच्यासाठी नवीन प्रश्नपत्रिका काढण्यात आली. इंग्लंडमध्ये एकोणीसशे अकरा साली बिरबल बी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाले. आपल्या हुशार आणि कष्टाळू मुलाने चांगलीशी सरकारी न अधिकारीची नोकरी पत्करावी असे त्यांच्या वडिलांच्या मनात होते. त्यांनी I C S व्हावे असे त्यांना वाटत होते. बिरबल यांना ही योजना पसंत नव्हती. ते आपल्या वडिलांना म्हणाले की मी तुमच्या इच्छेविरुद्ध नाही, पण मला वनस्पतिशास्त्रात संशोधन करायला आवडेल. वडिलांनी बिरबलचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना उच्च शिक्षणासाठी केम्ब्रिजला पाठविण्याचे ठरविले. बिरबल यांचे वडील बंधू विक्रमजीत लंडन येथे वैद्यकशास्त्राचा अभ्यास करीत होते. ते बिरबल यांना केम्ब्रिजला घेऊन गेले आणि बिरबल यांनी इमॅन्युअल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पण जेमतेम तीन दिवस होतात न होतात तोच बिरबल आपल्या भावाकडे लंडनला परत आला. त्यांना घरची आठवण आली होती. ते अगदी रडकुंडीला आले होते. मला घरी जावेसे वाटते. डोळ्यातले अश्रू मोठ्या कष्टाने आवरीत बिरबल आपल्या वडील भावाला म्हणाले. त्यांची समजूत काढता काढता विक्रमजीत यांची पुरेवाट झाली. पुढे मात्र बिरबल अभ्यासात रंगून गेले. केम्ब्रिज विद्यापीठात एक अतिशय चांगली प्रथा आहे. तेथे विद्यार्थी आणि शिक्षक यांचे संबंध अतिशय घनिष्ठ असतात. बिरबल मुळातच एक गुणी विद्यार्थी होते. त्यामुळे त्यांच्या शिक्षकांचे त्यांच्यावर विशेष प्रेम होते. एकोणीसशे चौदा साली त्यांना नैसर्गिक शास्त्रात संशोधन सुरू केले. यामध्ये वनस्पतिशास्त्र आणि भूगर्भशास्त्र यांचा समावेश होता. प्राध्यापक ए सी सेवर्ड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी संशोधन कार्यास आरंभ केला. आपल्या गुरूंच्या कुशल मार्गदर्शनाखाली बिरबल यांना वास वनस्पती आणि वनस्पतींच्या जीवाश्मांविषयी सखोल ज्ञान प्राप्त केले.
संशोधन कार्याचा प्रारंभ. एकोणीसशे पंधरा साली बिरबल यांनी आपले दोन शोधनिबंध प्रसिद्ध केले. यात दक्षिण फ्रान्स आणि मलेशिया येथील वनस्पतींविषयी अभ्यासपूर्ण माहिती होती. याच वर्षी त्यांना लंडन विद्यापीठाची बी एस सी ही पदवी प्राप्त झाली. दोन वर्षानंतर याच विद्यापीठातून ते एम एस सी झाले. मध्यंतरी त्यांच्या एका शोधनिबंधाला सडबरी हामिन पारितोषिक बहाल करण्यात आले. जर्मन देशातील म्युनिच शहरी एक विख्यात वनस्पतिशास्त्रज्ञ प्राध्यापक के गोबेल यांनी उन्हाळ्यात अभ्याससत्रांचे आयोजन केले होते. या व्याख्यानांना बिरबल उपस्थित राहिले. आता बिरबल यांचे ज्ञान आणि अनुभव यांना सर्वत्र मान्यता मिळू लागली. प्राध्यापक लोसन यांनी टेक्स्टबुक ऑफ बॉटनी या नावाचे वनस्पतिशास्त्राचे पाठ्यपुस्तक लिहिले होते. त्यात भारतातील विद्यार्थ्यांनाही उपयोगी पडू शकेल या हेतूने बिरबल यांना या पुस्तकाचे पुनर्लेखन करण्यासाठी पाचारण करण्यात आले. त्यांनी हे काम अतिशय उत्तम प्रकारे पार पाडले. भारतीय शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना या लोसन व सहानी लिखित पुस्तकाचा उपयोग झाला. पॅसिफिक महासागरातील बेटांवर काही दुर्मिळ वनस्पती आढळतात. यांचे नमुने दक्षिण आफ्रिकेतील एक वनस्पतिशास्त्रज्ञ आर एच कॉम्प्टन यांनी गोळा केले होते. ते अपुरे आणि नीट जतन न केलेले होते. तरीही बिरबल यांनी त्यांचा सखोल अभ्यास केला. एकोणीसशे एकोणीस साली लंडन विद्यापीठाने त्यांच्या वनस्पतियुक्त जीवाश्मांच्या संशोधनाबाबत त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी बहाल केली. नंतर बिरबल भारताला परत आले. केम्ब्रिजला बिरबल यांचे शिक्षण सुरू असतानाच इकडे त्यांचे वडील सेवानिवृत्त झाले होते. तेही इंग्लंडला गेले आणि त्यांनी नोबेल पारितोषिक विजेते प्राध्यापक अर्नेस्ट रुदरफोर्ड यांच्याबरोबर रेडिओ ॲक्टिव्हिटी विषयीच्या संशोधन कार्याला प्रारंभ केला. याच वेळी बिरबल यांनाही पदवी परीक्षेला बसायचे होते. पण तरीही त्यांना आपल्या वडिलांना त्यांच्या संशोधन कार्यातील छायाचित्रण आणि इतर अनुषंगिक कार्यात भरपूर मदत केली. ऑस्ट्रेलिया खंडातून आलेल्या वनस्पतींच्या जीवाश्मांचे अध्ययन बिरबल यांनी करावे अशी सूचना प्राध्यापक सेवर्ड यांनी केली. त्यानुसार संशोधन करून बिरबल यांनी शोधनिबंध लिहिले. भारतातील गोंडवन वनस्पतीबाबत प्राध्यापक सेवर्ड यांचे अध्ययन सुरू होते. परस्पर सहकार्य करून या दोघांनी मिळून याविषयी एकोणीसशे वीस साली एक ग्रंथ प्रसिद्ध केला. गोंडवन किंवा गोंडारण्य या प्रदेशात गोंड लोकांची वस्ती होती. हा भाग भारताच्या मध्यभागी आहे. लक्षावधी वर्षांपूर्वी पृथ्वीवरील खंड आणि महासागर यांची रचना आजच्यापेक्षा अगदी वेगळी होती. आज हिमालय आहे तेथे महासागर होता. दक्षिण अमेरिका, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांचा मिळून एकच खंड होता. या भूभागाचा उल्लेख गोंडवन या नावाने ते करतात, कारण भारतामधील मध्य प्रदेशातील गोंडवन भागात या भूप्रदेशाच्या अस्तित्वाविषयीचे अनेक पुरावे मिळतात.
एकशे पन्नास दशलक्ष वर्षापूर्वी या भूभागाचे तुकडे झाले आणि आत आढळून येणाऱ्या खंडांची आणि महासागरांची निर्मिती झाली. या गोंडवनात आढळून येणाऱ्या वनस्पती जीवाश्मांचे कित्येक नमुने प्राध्यापक सेवर्ड यांनी गोळा केले होते. पण हे नमुने जवळजवळ तीस वर्षे त्यांच्याजवळ तसेच पडून होते. सेवर्ड आणि बिरबल सहानी यांनी गोंडवनातील वनस्पतींच्या अध्ययनाला प्रारंभ केला. यातूनच भारतीय भूगर्भशास्त्र आणि वनस्पती जीवाश्मशास्त्र पालिओबॉटनी यांचा पाया घातला गेला. या अध्ययनाच्या निमित्ताने निर्माण झालेली गोंडवनातील वनस्पतींविषयीची आस्था बिरबल सहानी यांच्या मनात आयुष्यभर कायम होती. त्यांच्या दृष्टीने जीवाश्मांचे एक विशेष महत्त्व होते. जीवाश्मांच्या साहाय्याने स्पष्ट होणारी प्राचीन काळातील भूभागाची स्थिती आणि तिचे परिणाम ह्यांचे त्यांना नित्य स्मरण होत असे. ते नेहमी म्हणत, वनस्पतिशास्त्रावर भूगर्भशास्त्राचे असलेले ऋण जीवाश्मांच्या रूपाने प्रगट झाले आहे. भारतात परतल्यावर. भारतात परत आल्यानंतर बिरबल सहानी यांनी बनारस आणि पंजाब विद्यापीठात वनस्पतिशास्त्राचे प्राध्यापक म्हणून एक एक वर्ष नोकरी केली. एकोणीसशे वीसमध्ये त्यांच्या वडिलांचे एक घनिष्ठ मित्र श्री सुंदरदास सुरी यांच्या कन्येशी सावित्रीशी त्यांचा विवाह झाला. सावित्री विज्ञान विषयात प पदवीधर होती, पण अतिशय सुसंस्कृत सुद्धा होती. ती आपल्या पतीची खरी सखी बनली आणि अध्ययन दौरा असो की परदेश पर्यटन असो, ती सतत त्यांच्याबरोबर असे. आपल्या पतीच्या जीवनाशी आणि त्यांच्या अंगीकृत कार्याशी ती पूर्णपणे समरस झाली होती. भारतातील भूगर्भ सर्वेक्षण विभागाने गोळा केलेले जीवाश्मांचे नमुने विदेशी तज्ज्ञांकडून तपासून घेण्याची पद्धती एकोणीसशे वीसपर्यंत रूढ होती. परंतु एकोणीसशे वीसपासून प्राध्यापक सेवर्ड यांनी ही तपासणी करण्यास नकार देऊन म्हटले की आता हे काम बिरबल सहानी यांच्यासारख्या समर्थ भारतीय शास्त्रज्ञाकडे सोपवावयास हवे. त्यानंतर भूगर्भ सर्वेक्षण विभागाशी बिरबल सहानी यांचा जडलेला संबंध बारा वर्षे कायम होता. या कार्याचा गौरव करण्यासाठी या विभागाने आपल्या कलकत्ता येथील गोंडवन गॅलरीमध्ये बिरबल सहानी यांचा अर्धपुतळा उभारला आहे. लखनौ येथे एकोणीसशे एकवीस साली नव्याने स्थापन झालेल्या विद्यापीठात वनस्पतिशास्त्राचे प्राध्यापक आणि विभागप्रमुख म्हणून बिरबल सहानी यांची नेमणूक झाली. याच वर्षी त्यांना केम्ब्रिज विद्यापीठाने एम एची पदवी प्रदान केली. धन्यवाद.